शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांची बहुचर्चित युती अखेर झाली आहे. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर काँग्रेसने स्वबळाचा नारा दिलाय. मात्र महाविकास आघाडीमधील घटक पक्ष असणारा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षाचं नेमकं काय सुरू आहे, ते पुढे काय करणार आहेत, त्यांना किती जागा हव्यात, ते दोन्ही जे आपण पाहिलं तर ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर Sharad Pawar पक्ष हे नेमकं पुढे काय करणार आहेत असे प्रश्न उपस्थित होत होते. आणि याच पार्श्वभूमीवर आज Sharad Pawar यांच्या पक्षाचे नेते असणारे जयंत पाटील आणि मुंबई अध्यक्ष राखी जाधव यांनी उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली. आणि या सर्व चर्चेदरम्यान एक महत्त्वपूर्ण मुद्दा त्यांनी माध्यमांसमोर येऊन मांडला, तो म्हणजे दोन हजार सतरा महानगरपालिका निवडणुकीच्या वेळेस आमचे नऊ नगरसेवक निवडून आले होते, तेवढ्या जागा आम्हाला हव्याच आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर दुसरीकडे आणखी त्यांनी जागांची मागणी केलेली आहे. अद्यापही तोडगा निघालेला नाहीये. मात्र आता आगामी काळामध्ये शरदचंद्र पवार पक्ष हा काँग्रेसची देखील चर्चा करत असल्याचं दिसून येतंय. तर ठाकरे बंधू एकवटल्यानंतर Sharad Pawar हे आता ठाकरेंसोबत जातील की काँग्रेससोबत राहतील हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.